नमस्कार मंडळी, आज आपण कोल्हापूरची फेमस अशी कुर्मा पुरी बनवणार आहे. मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि झणझणीत असा कुर्मा, जे करायलाही अगदी सोपं आहे आणि खायला तर एकदम भारीच. तर आता Raksha Bandhan येते, तर आपल्या लाडक्या भावासाठी आपण हे बनवू शकतो. चला तर मग रेसिपी बघूया. तर आपण पहिल्यांदा इथे पुऱ्यांसाठीचं पीठ मळून घेऊया. तर मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी रवा घेतलेला आहे. रव्यामुळे आपल्या पुऱ्या आहेत त्या टम्म फुगायला मदत होते आणि बऱ्याच काळ त्या तशाच राहतात आणि मस्त कुरकुरीत अशा होतात. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर छान असं मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. जे आपल्याला जास्त पण घट्ट नाही करायचं, कारण आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे, तो थोड्या वेळाने पाणी आहे ते शोषून घेतो. त्यामुळे अगदी मीडियम असं आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल लावून साईडला ठेवायचं. कुर्मा बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. एक वाटीमध्ये मी इथे फ्लॉवर कट करून असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. बटाट्याच्या साली काढून अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे. तर आता ह्या भाज्या आहेत ते स्वच्छ धुवून घेऊन आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आहेत, म्हणजे अर्ध्या कच्च्या आहेत त्या अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 2 ग्लास पाणी असं उकळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ह्या भाज्या आणि थोडंसं अगदी मीठ घातलेलं आहे आणि 5 ते 6 फक्त आपल्याला झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने या भाज्या आहेत ते सेपरेट काढून ठेवायच्या. आता आपण कुर्मा भाजी बनवण्यासाठीचं वाटण बघूया. त्याच्यासाठी मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, 4 ते 5 काजू घेतलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं आता मिक्सरमधून 1 ते 2 चमचे पाणी घालून छान असं वाटून घ्यायचं आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, ती छान तापली की त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे मोठे तेल घालायचं. तेल थोडंसं या भाजीसाठी जास्तच घालायचं. त्याच्यामध्ये जिरे आणि हे 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. ते आता थोडेसे परतले की 1 ते 2 मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो घालायचे बारीक चिरलेला आणि मंद गॅसवरती हे छान असं भाजून द्यायचं. आणि थोडासा लालसर कांदा व्हायला लागला की त्याच्यामध्ये हे वाटण आपण केलेलं ते घालायचं आहे. यालासुद्धा 1 ते 2 मिनिट भाजून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये मसाले घालायचेत. तर मी इथे लाल तिखट आणि गरम मसाला घातलेला आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं. हे 1 ते 2 मिनटं हे परतून झालं की त्याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये घालायचं, म्हणजे आपला मसाला आहे तो खाली लागत नाही आणि छान अशी तर्री येते.
असंच थोडं थोडं पाणी घालत आणि मध्ये मध्ये हलवत 3 ते 4 मिनटं छान असा मसाला आहे तो भाजून घेतलेला आहे. कढईला छान असं तेल सुटलं की समजायचं की आपला मसाला आहे तो छान असा भाजलेला आहे. आणि आता याच्यामध्ये ह्या अर्ध्या कच्च्या आपण भाज्या शिजवून घेतलेल्या त्या याच्यामध्ये घालून मिक्स करून घेतलेत. आणि आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे, गरमच पाणी घालायचं, त्यामुळे कट छान येतो. ही भाजी आहे ती जास्त पातळसर अशी करायची नाही, मीडियमच करायची. आणि याच्यामध्ये वरून चवीनुसार मीठ आणि गरम मसाला घातलेला आहे. आणि शेवटी ही भाजी सगळी शिजली की त्याच्यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे मस्त कोल्हापुरी स्टाईलने झणझणीत असा कुर्मा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता दिसायलाही किती छान दिसतोय. आणि आता गरमागरम अशा पुऱ्या करून घ्यायच्या. त्याच्यासाठी मी इथे चपातीला घेतो त्याच्यापेक्षा मोठा असा उंडा घेतलेला आहे आणि तो असा जाडसरच लाटायचा, जास्त बारीक नाही आणि जास्त जाड नाही. आणि इथे डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने मी इथे पुऱ्या लाटून घेते, म्हणजे करायलाही पटपट होतात. तर अशा पद्धतीने पुऱ्या करून गरम अगदी कडकडीत तेलावरती आपण ह्या तळून घ्यायचेत, म्हणजे छान अशा टम्म फुगल्या जातात. गव्हाच्या पिठामध्ये रवा घातला की आपल्या पुऱ्या आहेत त्या एकदम खुसखुशीत अशा तयार होतात. तर आपली मस्त अशी हॉटेलपेक्षा पण भारी अशी kurma puri तयार आहे. सध्या Shravan महिना आहे तर उपवास सोडायला किंवा आता Raksha Bandhan आहे तर आपल्या लाडक्या भावासाठी आपण अशा पद्धतीने kurma puri बनवू शकतो. सोबतच मसाले भात आणि श्रीखंड, वा मस्तच बेत. चला तर मग तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने kurma puri बनवून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.